बातमी समोर येते. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष Pravin Gaikwad यांच्यावर झालेल्या शाही हल्ल्याच्या निषेधार्थ सकल मराठा समाजाच्या वतीनं आज अक्कलकोट बंदची हाक देण्यात आली आहे. आणि यातच आता Pravin Gaikwad यांच्यावरती शाई फेकणाऱ्या दीपक काटे आणि त्याच्या साथीदाराला जामीनही मंजूर झालाय. अक्कलकोट बंदला संमिश्र प्रतिसाद मिळतोय. स्वामी समर्थांचं मंदिर असलेल्या परिसरात दुकानं सध्या तरी सुरूच आहेत, तर गावातील इतर दुकानं मात्र बंद ठेवण्यात आली आहेत. या संदर्भातला आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे यांनी.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष Pravin Gaikwad यांच्यावरती अक्कलकोट येथे जो आहे तो शाईफेक हल्ला करण्यात आला आणि याचे पडसाद जे आहेत ते संपूर्ण महाराष्ट्रभरात उमटताना दिसले. आणि त्याच संदर्भात जे आहे सकल मराठा समाजाच्या वतीनं जे आहे सोलापुरात एक बैठक बोलवण्यात आली होती आणि याच बैठकीमध्ये जे आहे जन्मेजयराजे भोसले यांचे समर्थक तसेच संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते यांच्यामध्ये मोठा संघर्ष झालेला दिसला आणि दोघांनी संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते असतील, सकल मराठा समाजाचे पदाधिकारी असतील आणि जन्मेजयराजे भोसले असतील यांनी अक्कलकोट बंदची जी आहे ती हाक दिली. जन्मेजयराजे भोसले यांनी अक्कलकोट बंदला जो आहे तो पाठिंबा दिला. सध्या आपण ज्या ठिकाणी उभा आहोत ते म्हणजे वटवृक्ष स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर आहे, जे त्याच्या पाठीमागे आणि याच ठिकाणी जे आहे ते अन्नछत्रालय आहे. परंतु अक्कलकोट बंदची हाक दिली असताना शहरातल्या काही भागामध्ये कडकडीत बंद पाळला जातोय. परंतु सध्या ज्या ठिकाणी आपण उभे आहोत या ठिकाणी जो आहे तो बंदाला असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद जो आहे तो इथले दुकानदार असतील किंवा इथले व्यापारी असतील जे की नाही देताना दिसत आहेत की नागरिकांची देखील मोठी रांग दिसते. अनेक खाद्यपदार्थांचे दुकान असतील ते देखील चालू आहेत की पानपट्ट्या असतील, चहाचे दुकान असतील किंवा गॉगल, चष्मा वगैरे अशा अनेक ठिकाणच्या ज्या स्टेशनरीच्या दुकान आहेत किंवा प्रसाद ज्या ठिकाणी मिळतो त्या ठिकाणचे पण दुकान देखील चालू आहे. आपण काही दुकानदाराशी संवाद साधूया. दादा, आज बंद आहे याची कल्पना होती का तुम्हाला?
काय माहित नाही आपलं सध्या.
बंद माहित नाही?
एवढं काय माहित नाही, पण इकडचं चालू राहिलं, इकडचं चालू राहिलं, मला काय तेवढं माहित
बर, म्हणजे दुकान चालू ठेवणार आहे,
नाही तर बंद करेल थोडं वेळ.
थोड्या वेळाने बंद करेल. की दुकानदार जे आहेत ते म्हणतायत की बंदची काय कल्पना असावी किंवा नसावी, परंतु या ठिकाणचे जे दुकान आहेत ते चालू आहेत. शहरातल्या काही भागांमध्ये जो आहे तो बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, परंतु अन्नछत्रालय मंडळाच्या बाहेरची जी दुकान आहेत किंवा वटवृक्ष स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिराच्या पाठीमागची जी दुकान आहेत ती अद्यापही सुरू आहेत. की या ठिकाणी म्हणजे धार्मिक पूजेसाठी लागणारे साहित्य असतील किंवा मूर्ती असतील किंवा प्रसादाचे जे दुकान आहेत किंवा जे कॅन्टीन आहेत ते देखील चालू आहेत. त्यामुळे अक्कलकोटमध्ये जो आहे तो काही ठिकाणी कडकडीत बंद म्हणता येईल, परंतु काही ठिकाणी जे आहेत ते दुकानं वगैरे आहेत ते अद्यापही चालू आहेत. काही ठिकाणी नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय तर काही ठिकाणी प्रतिसाद अल्प प्रमाणात मिळताना दिसतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय आवटे यांच्यासह सौरभ वाघमारे, NDTV Marathi, Akkalkot.
हे आहे NDTV आणि आपण पाहत आहात NDTV Marathi.